Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. निवडणुकीमध्ये कोणाची हार कोणाची जीत होत असते, परंतु समाजानं संयमानं घ्यायला हवं असतं. निवडणुकीनंतर सोशल मीडियावरती प्रतिक्रिया देताना तरुणांनी भान ठेवावं. कोणत्याही समाजानं अथवा व्यक्तीनं असे प्रकार करून समाजामध्ये अशांतता निर्माण होईल असे प्रकार करू नयेत. सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली आहे. यापुढील काळामध्ये समाजामधील सर्व घटकांनी आणि जाती धर्मामधील लोकांनी जातीय सलोखा पाळावा. कोणीही सामाजिक शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहन माजी सभापती भाजपचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी केलंय. यावेळी बोलताना दौंड म्हणालेत की तालुक्यामध्ये घडलेली घटना ही निंदनीय आहे, परंतु या घटनेनंतर तालुक्यात जातीय तणाव पसरलाय. शहर बंद आणि तालुक्यात मोर्चे निघतायत. असे असताना तालुक्यातील आजी माजी प्रतिनिधींनी याची कोणतीही दखल घेतली नाहीये, याची खंत वाटते. तालुक्याचे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य असताना त्यांनी शांततेचं आवाहन केलं नाही किंवा दोनही समाजाची बैठक घेतली नाही याचा खेद वाटतो. यांना हा सामाजिक तणाव कायम राहावा असं वाटतंय, हाही प्रश्न निर्माण होतोय. राजकारण निवडणुकीच्या वेळी होत राहील, परंतु तालुका शांत राहावा यासाठी तालुक्यातील वरिष्ठ नेत्यांकडनं कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीत, असा खेद दौंड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. पुन्हा एकदा तालुक्यातील जनतेला शांततेचं आवाहन त्यांनी केलंय.
पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांना आणि सर्व जनतेला मी आवाहन करतो का गेल्या निवडणुकीमध्ये जे निवडणुकीचं वातावरण या पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जे खराब झालेलं आहे, विविध समाजाच्या नेत्यांची जी हार आणि जीत झालेली आहे, त्या संदर्भात विविध समाजातल्या नेत्यांनी, विविध समाजातल्या तरुणांनी जी टीका टिप्पणी सोशल मीडियाद्वारे जे केलेलं आहे, जी बदनामी केलेली आहे, ती कुठेतरी थांबवून दोन्ही समाजातली तेढ कमी करावी असं मी सर्व पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जनतेला आणि सर्व समाजाला विनंती करतो, जेणेकरून या दोन्ही तालुक्यातलं वातावरण शांत राहील आणि सर्व समाज चांगल्या रीतीने, चांगल्या योग्यतेच्या दिशेने सर्व शांत राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि विनंतीही करतो सर्व पुन्हा एकदा पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जनतेला.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.